कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील गोरगरीब आणि सामान्य नागरिकांसाठी आरोग्यसेवा पुरवणारा खेड नगरपालिकेचा दवाखाना गेल्या अनेक दिवसांपासून बंद अवस्थेत आहे. या दवाखान्याचे कामकाज तात्काळ पूर्ववत सुरू करण्यात यावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांनी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी 1 मे रोजी खेड नगरपालिकेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. नगरपालिकेच्या मालकीचा असलेला हा दवाखाना अनेक गरजूंसाठी वरदान ठरला होता. मात्र सध्या डॉक्टर, औषधे आणि इतर वैद्यकीय सुविधा उपलब्ध नसल्यामुळे दवाखान्याचे कामकाज पूर्णपणे ठप्प झाले आहे. परिणामी नागरिकांना खासगी रुग्णालयांचा आधार घ्यावा लागत असून त्यांच्यावर मोठा आर्थिक भार पडतो आहे. या प्रश्नाकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी मोरे यांनी थेट उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. उपोषणाच्या पहिल्याच दिवशी खेड नगरपालिकेचे मुख्याधिकारी महादेव रोडगे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन मोरे यांच्याशी संवाद साधला. मात्र जोपर्यंत दवाखाना सुरू होत नाही तोपर्यंत हे उपोषण थांबवले जाणार नाही अशी ठाम भूमिका मोरे यांनी यावेळी स्पष्ट केली आहे.
आज 1 मे 2025 रोजी दवाखाना, नगरपालिकेचा दवाखाना आहे तो चालू करण्याबाबत मागच्या 3 वर्ष मी सतत त्याची उपोषण करत आहे, पण तरीसुद्धा नगरपालिका काय दाद देत नाही, म्हणून मला परत आज एकदा उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला. पण मगाशी शिवसाहेब आलेले, पण त्यांनी काय एक जात सांगितले की चालू होणार नाही म्हणून. मी त्यांना विनंती केली, साहेब आता पाऊस पडतोय, पाऊस येणार आहे, आता एक महिन्यावर पाऊस आहे, लोकांचे खरोखर हाल होतात आहेत. 500 रुपये कुठलाही एक माणूस दवाखान्यात गेला प्रायव्हेटला तर 500 रुपये लागतात. असे तर घरातले 2-2 3-3 माणसं पेशंट होतात पावसाळ्यात. तर त्यांना मी आधी उपोषण करायच्या आधी 23-22 तारखेला मी त्यांना विनंती पण केलेली, अर्धा तास बसून चर्चा केलेली की मला उपोषणासारखा मार्ग मला अवलंबायला लावू नका, तुम्ही चालू करा. पण त्यांना परत आता लेटर घेऊन आले की आम्ही पुढे प्रोसेस चालू आहे. 3 वर्ष सध्या ती प्रोसेस चालू पुरी होत नाही. म्हणून आता मी ठरवलंय की जोपर्यंत मला लेखी देत नाही तो आम्ही अमुक अमुक महिन्यात जून महिन्यात दवाखाना चालू करू, तोपर्यंत मी का उपोषणावर ठाम आहे.
हा दवाखाना सुरू झाल्यास खेड व परिसरातील गरीब, वृद्ध व गरजू नागरिकांसाठी आरोग्य सेवेचे महत्त्वाचे केंद्र ठरेल. त्यामुळे तत्काळ आवश्यक ती नियुक्ती व औषध सामुग्री उपलब्ध करून दवाखाना सुरू करावा अशी मागणी मोरे यांनी केली आहे. शहरातील नागरिकांमधूनही या उपोषणाला मोठा प्रतिसाद मिळत असून प्रशासनाने या प्रश्नाची तातडीने दखल घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.